नमस्कार मित्रांनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, ही नेटची साडी आहे आणि त्याच्यावरचा आपल्याला डिझायनर ब्लाऊज शिवायचा आहे. तर ती डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता हा ब्लाऊज पीस आहे आणि मी बॅक कट करून घेतलेला आहे आणि त्याला देवी सिल्कचं अस्तर घेतलंय आणि त्यानंतर एक कॉटनचं अस्तर घेतलंय. म्हणजे असं तीन आपले फॅब्रिक झाले आहेत. तर बघा, हे सिल्क आहे आणि मी कॉटनचं आतून अस्तर घेतलंय, कारण नुसतं सिल्कवरनं आपण शिवलं तर सिल्कचं कसं कपडा गोळा होतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याला अस्तर लावावंच लागतं. तर मी ते अस्तर लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला ते आता बॅकला जोडून घ्यायचंय. नेटच्या ब्लाऊजची शिलाई म्हटलं की आपल्याला टिबल शिलाई करावी लागते, म्हणजेच एक नेटचा कपडा आणि दुसरा असा सिल्कचा कपडा आणि त्याला कॉटनचा अस्तर, अशी आपल्याला टिबल शिलाई करावी लागते आणि त्याची शिलाई जास्त पण असते. तर मी इथे बॅकला अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर मी इथे बॅकची उंची पूर्ण तेरा आहे आणि एक इंच शिलाईसाठी घेतलेला आहे, म्हणजे चौदा शोल्डर घेतलेला आहे, सव्वा पाच आणि छाती आहे तीस. तर मुंडा घेतलेला आहे साडेपाच. तर आपल्याला इथे कॅनव्हास पेपरवरती बॅकचा गळा आखून घ्यायचा आहे. तर मी इथे डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, पाहू शकता. आणि इथे टाकायची आहे आपल्याला गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच आणि उंची घ्यायची. तर इथे गळ्याची उंची आठ इंच घेतलेली आहे. तर त्या कस्टमरला छोटाच गळा पाहिजे होता म्हणून मी आठ इंच उंची घेतली आणि बाहेरच्या बाजूने सव्वा इंच अंतरावर आपल्याला खून करून घ्यायची आणि खालच्या बाजूला मी दीड इंच घेतलंय. तर इथे बघू शकता आपल्याला हा असा चौकोन आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी आपल्याला डिझाईन करायची आहे ती आखून घ्यायची. तर इथे आपल्याला असा अर्धा गोल करायचा आहे आणि डिझाईन आखून घ्यायची. तर हा अर्धा गोल थोडासा मोठा झाला म्हणून मी छोटा करून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा लहान केला आहे आणि खडूने जास्त चिडबीड झाली म्हणून मी दुसरा खडू वापरलेला आहे. तर आपल्याला फिक्स मार्किंग करून घ्यायची डिझाईनची असं या पद्धतीने आणि थोडंसं अंतर सोडून कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. तर ही आपली फायनल डिझाईन झाली आहे. तर मी खडूने परत त्याच्यावरती मार्क करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता दुसऱ्या बाजूने पण आपल्याला ते आखून घ्यायचं आहे, म्हणजे शिलाई मारायला आपल्याला सोपं जातं. तर अशी ही आपली फायनल डिझाईन आहे.
आणि ही डिझाईन आपल्याला त्याला एक अस्तर घ्यायचं आहे आणि त्या अस्तरवरती कॅनव्हास पेपर चिकटवून घ्यायचा आहे किंवा मग शिलाई मारली तरी चालते. तर इथे बघू शकता कॅनव्हास पेपरच्या मापाचं मी अस्तर घेतलेलं आहे. मला इथे थोडं खालच्या बाजूने कॅनव्हास पेपर जास्त वाटत होता म्हणून मी थोडासा असा कट करून घेतलाय. तर आपला अस्तर परफेक्ट बसलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याला ह्याच्यावरनं इस्त्री फिरवून घ्यायची किंवा मग आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. तर मी शिलाई मारून घेत असते, कारण इस्त्री कधी गरम करायची आणि कधी ते चिपकवायचं याचा कंटाळा येतो, म्हणून मी शिलाईच मारून घेते. आणि जो बाहेरचा जास्तीचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि थोडासा उरलेला कपडा आपल्याला असा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे आपलं अस्तर फोल्ड करून झालेलं आहे आणि आता गळ्याची रुंदी आहे त्याच्या मध्यभागी आपल्याला अशी खून करून घ्यायची आहे. तर पाहू शकता. आणि बॅकचं जे आपण अस्तर जोडलं होतं त्याच्या पण गळ्याच्या रुंदीच्या इथे मध्यभागी खून करून घ्यायची आणि खालच्या बाजूला पण एक खून करायची आहे, कारण काही वेळेला आपल्याला हा पॅच लावताना तिरका होतो, त्याच्यामुळे मधोमध लावायचा आहे. त्याच्यामुळे मी ती मार्किंग करून घेतली आणि पॅच हलू नये म्हणून पिना लावून घ्यायच्यात. आणि जी आपण बाहेरच्या बाजूने गळ्याची डिझाईन केली आहे म्हणजे जी मार्किंग केली आहे त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची. तर इथे बघू शकता जशी आपण खडूची मार्किंग केलेली आहे त्यावरनं शिलाई घ्यायची आणि शिलाई मारत असताना आपल्याला हळू मारायची, म्हणजे आपले मार्किंग केली आहे त्याच्यावरनं शिलाई चालते. तर इथे काय झालं बघा, मी खालच्या बाजूने शिलाई मारत होते तर कपडा गोळा झाला, त्यानंतर मी ते उसवलं, त्यानंतर मग वरच्या बाजूने मी शिलाई मारली. सिल्कचा कपडा असल्यामुळे तो घसरत होता आणि गोळा पण होत होता, त्याच्यामुळे मी वरच्या बाजूने नंतर शिलाई मारली आणि इथे डबल मी शिलाई मारून घेतलेली आहे, पाहू शकता. तर इथला अर्धा गोल सेम आला आहे का ते मी चेक केलं आणि त्यानंतर त्याच्यावरनं एक शिलाई मारून घेतली. त्यानंतर मधला जो हा कॅनव्हास पेपर आहे तो आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित कट करायचा आहे, शिलाई कट होऊन द्यायची नाही. तर मी इथे कॉर्नरला कात्रीने थोडंसं असं कट मारलाय, म्हणजे ही डिझाईन आपल्याला पलटून घेताना सोपं जातं म्हणून इथे कॉर्नरला कात्रीने थोडासा कट मारून घ्यायचा आहे. तर असं या पद्धतीने आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचे आणि त्याच्यावरनं एक दाब शिलाई मारून घ्यायची.
इथे लक्ष देऊन व्हिडिओ पहा, कारण जशी आपण डिझाईन केली आहे तशीच आली पाहिजे. आणि इथे थोडंसं नाही पटकन फोल्ड झालं तर तिथला थोडासा धागा कट करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला आहे तशी डिझाईन करून घ्यायची आणि त्याच्यावरनं व्यवस्थित शिलाई मारायची. तर इथे आपली पूर्ण शिलाई मारून झालेली आहे आणि आपला हा गळा तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती जो नेटचा कपडा आहे तो असा लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता त्या ब्लाऊज पीसवरती अशी डिझाईन आहे. तर ही डिझाईन थोडीशी डीप असती तर खूप छान वाटलं असतं, पण कस्टमरला ती डीप नको होती म्हणून मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे केली. आणि आपल्याला हे इथं असं नेट लावून घ्यायचं, अशा पिना लावून घ्यायच्यात व्यवस्थित, नेट गोळा होऊन द्यायचं नाही. तर इथे आपल्याला एकदा चेक करायचा आहे की जो आपण मधला पॅच कट केलेला आहे त्याच्या मापात झाले का, नाहीतर मग गळा असा थोडासा फकला जातो, म्हणून आपल्याला तो मधला पॅच जपून ठेवायचा आहे. आणि आता आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची, पाहू शकता. तर ह्याला छोटे छोटे स्टोन होते, तर ते स्टोन आपल्याला शिलाईच्या मध्ये आले तर काढून घ्यावे लागतात. पूर्ण नेट आपल्याला असे या पद्धतीने लावून घ्यायचंय. खालची बाजू पण आपल्याला अगदी परफेक्ट शिलाई मारून घ्यायची आहे. असं नेट गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची. तर मी जिथे जिथे स्टोन मध्ये शिलाईच्या मध्ये आले तिथले स्टोन काढून घेतलेत. त्याच्यामुळं अशा फॅन्सी साडीवरच्या ब्लाऊजला शिवायला वेळ जास्त लागतो. तर बघा मी परत एकदा मधला पॅच ठेवून घेतलेला आहे आणि आपलं नेट लावून तयार झालंय. तर मध्ये पण मी थोडीशी अशी शिलाई मारलेली आहे, जेवढी शिलाई मारता येते तेवढीच मारलेली आहे. जास्त स्टोन होते म्हणून मी मध्ये शिलाई मारली नाही, तर दोन्ही बाजूला तेवढीच मारली. असं नेट लावून झाल्याच्या नंतर जे जास्तीचं नेट आहे ते मी कट करून घेतलंय. तर आपली डिझाईन तयार झाली आहे.
आता आपण कॅनव्हास पेपरवरती जी मधी गळा आखला होता तो कट करून घ्यायचा आहे आणि असं आपल्याला तो लावून घ्यायचा आहे, म्हणजे आखून घ्यायचा आहे. ते नेटवरती दिसत नसेल तर तो पॅच जो आहे ते आपल्याला पिनाने लावून घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी असा तो पॅच लावून घेतला आणि नेट कट करून घेतले. इथे पण ते स्टोन शिलाईच्या मध्ये येत होते म्हणून मी काढून घेतले. त्यानंतर आपल्याला ह्याला पायपिंग करून घ्यायची. मी सिल्कच्या कपड्याची इथे पायपिंग करून घेत आहे. तर जसं आपण ब्लाऊजला गोट किंवा पायपिंग करतो त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. असं तिरका कपडा कट करून घ्यायचा आहे आणि तो जॉईंट करून घ्यायचा आहे. तर पायपिंगसाठी कपडा काढलेला असा फोल्ड करून घेतला आहे आणि त्याला अशी या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. नेटला हळू शिलाई मारायची असते, नाहीतर मग नेट असं ताणलं गेलं तर गळ्याचा शेप बिघडतो, म्हणून नेटला हळू शिलाई मारायची आहे, ओढायचं नाहीये. आणि नेहमीप्रमाणे जसं आपण ब्लाऊजला पायपिंग करतो त्याच पद्धतीने करायचं आहे, पण इथे थोडंसं जाडसर करावं लागतं आणि आतला जो कपडा आहे शिलाईचा तो आतमध्ये घालायचा असतो, एवढाच फरक आहे. तर इथे बघू शकता आपली पायपिंग तयार झाली आहे. तर आपल्या ब्लाऊजची डिझाईन पाहू शकता. आणि आता आपल्याला इथे एक फूल बनवायचं आहे. इथे मी फूल बनवून घेतलेलं आहे आणि बॅकला टक्स मारून घ्यायचेत आणि कमरेची पट्टी जोडून घ्यायची की आपला ब्लाऊज तयार. तर मी इथे ते पूर्ण करून घेतलेलं आहे आणि फूल बनवून घेतलंय. तर बघा कशी आली आहे डिझाईन. तर इथे फूल लावल्यामुळं डिझाईनचा लुक खूप छान आलेला आहे. तर कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन डिझाईन शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.